तर आज आपण नागपंचमी विशेष अतिशय झटपट फक्त पंधरा मिनिटात तयार होणारी gavhachi khir कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय झटपट बनवून तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे इथे आपल्याला गहू भिजत घालायचे नाहीत किंवा गहू मिक्सरमधून काढायचे सुद्धा नाहीत. अतिशय इन्स्टंट अशी रेसिपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला हाईपसुद्धा करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये इथे आपल्याला दोन चमचे तूप घालायचे आणि तूप इथे आपल्याला छानपैकी गरम करून घ्यायचे. तूप गरम झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक कप गव्हाचा रवा घालायचा आहे. तर आज आपण अतिशय झटपट अशी gavhachi khir बनवतोय, त्यासाठी इथे आपल्याला एक कप गव्हाचा रवा घ्यायचा आहे. याला आपण लापशी किंवा दलिया सुद्धा म्हणतो. हा जो दलिया आहे तो गव्हापासूनच बनवला जातो, त्यासाठी इथे मी आज तुम्हाला गव्हाच्या ऐवजी हा गव्हाचा रवा वापरून ही खीर बनवून दाखवणार आहे. अतिशय झटपट अशी बनवून तयार होते. तर हा गव्हाचा रवा आहे तो तुपावरती आपल्याला एक तीन ते चार मिनिटे परतून घ्यायचा आहे. हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतायचं आहे, खूप जास्त परतायचं नाही. तर इथे पहा, इथे आपला जो गव्हाचा रवा आहे तो छानपैकी परतून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. असा हा गव्हाचा रवा सोनेरी रंगावरती परतून झाला का आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचे. तर पाणी किती ॲड करायचे, ज्या कपाने एक कप गव्हाचा रवा घेतला त्याच कपाने दोन कप इथे आपल्याला पाणी घालायचे. सध्या तर इथे आपल्याला दोन कपच पाणी घालायचे. खूप जास्त पाणी घातलं तर कुकरच्या शिट्ट्या काढताना पाणी हे कुकरच्या बाहेर येतं, त्यासाठी दोन कप पाणी घालून कुकरचं झाकण लावायचं आणि अगदी कमी गॅसवरती इथे आपल्याला सहा शिट्ट्या काढून घ्यायची. गॅसची फ्लेम अतिशय कमी करायची आणि कमी गॅसवरती इथे आपल्याला सहा शिट्ट्या काढून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी या कुकरच्या सहा शिट्ट्या काढून कुकर गार करून घेतलाय. तर आता हा कुकर आपण उघडून पाहूया. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असा हा गव्हाचा रवा शिजलेला आहे, अजिबात खाली चिटकलेला वगैरे नाही, अगदी मोकळा सुटसुटीत असा शिजून झाला आहे. तर थोडासा असा दाबून पाहायचा, हा जर अगदी मऊसूत शिजला असं आपल्याला वाटलं तर समजायचं की इथं आपला गव्हाचा रवा शिजून झाला आहे. पण थोडा जरी हात घट्ट लागला किंवा असा निब्बर लागला तर परत थोडंसं पाणी घालून एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर इथे माझा हा गव्हाचा रवा जो आहे तो परफेक्ट शिजलेला आहे. तर आता यामध्ये आपण एक कप बारीक चिरलेला गूळ घालून घेऊया. ज्या कपाने एक कप गव्हाचा रवा घेतला त्याच कपाने एक कप बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पण गव्हाच्या खिरीमध्ये गूळच खूप छान लागतो. तर इथे मी गूळ घालून छानपैकी मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण हा रवा खूप जास्त घट्ट आहे, खीर ही थोडीशी पातळ असते. त्यासाठी इथे मी परत एक दीड कप गरम पाणी करून घेतलं आणि ते गरम पाणी यामध्ये ॲड करून घेतलं. गरम पाणीच घालायचं आहे, गरम पाणी घातल्याने याची कुकिंग प्रोसेस थांबत नाही आणि gavhachi khir जी आहे ते अगदी छान अशी दाटसर बनून तयार होते. तर आता इथे मी पाणी घालून मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला एक खळखळ उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून याला थोडासा दाटसरपणा येईल.
तर इथे पहा, इथे मी या गव्हाला छान असं एक कळकळून उकळी काढून घेतली आणि छान अशी ही खीर जी आहे दाटसर झालेली आहे, अतिशय अशी क्रीमी बनवून तयार झाली. तर इथे आपली गव्हाची जी खीर आहे ती बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहिलात ना, अगदी झटपट अशी ही खीर बनवून तयार होते. याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. तर पण तुम्हाला जर पातळ हवी असेल तर पातळ करा किंवा घट्ट ठेवू शकता. तर इथे आपली गव्हाची खीर बनवून तयार झाली. तर आता यामध्ये आपल्याला सगळ्या शेवटी इथे मी दोन ते तीन हिरवी वेलची आणि एक चमचा बडीशेप, थोडीशी साखर घालून मिक्सरला भरड करून घेतली, ती आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे. तर ही बडीशेप आणि वेलचीची जी भरड आहे ती सगळ्यात शेवटीच ॲड करायची, म्हणजे याचा फ्लेवर आहे तो टिकून राहतो. आणि आता यामध्ये आपल्याला दोन चमचे सुकं खिसलेलं खोबरं घालायचे. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही खोबऱ्याचे कापसुद्धा घालू शकता, पण मला ते पर्सनली नाही आवडत, त्यामुळे इथे मी दोन चमचे खोबऱ्याचा किस घातलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं. तर इथे आपली मस्त अशी इन्स्टंट गव्हाची खीर बनवून तयार झाली. सगळ्यात शेवटी यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे. हे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असतील तर घाला, नसेल घालायचे तर नाही घातले तरी देखील चालेल. दोन चमचे तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये एक पाच ते सहा बदाम आणि पाच ते सहा काजू असे दोन मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतले आणि हलक्याशा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचे आणि यामध्ये ॲड करायचे. हे घालणे इथं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल. तर इथे मी ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करून घेतलं आणि यामधलं तूपसुद्धा दोन चमचे ॲड करून घेते. तर इथे आपली मस्त अशी इन्स्टंट गव्हाची खीर बनवून तयार आहे. तर तुम्हीसुद्धा या नागपंचमीला गहू भिजत घालायची विसरला असाल तर ही खीर नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. आणि ही खीर अतिशय पौष्टिक अशी बनवून तयार होते. तुम्ही नागपंचमीलाच नाही एरवीसुद्धा बनवून खाऊ शकता किंवा श्रावणी सोमवार आहेत तेव्हासुद्धा बनवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही खीर जर तुम्ही आत्ता लगेचच खाणार असाल तरच यामध्ये दूध ॲड करायचे, नाहीतर नाही. जेव्हा तुम्ही खीर खाणार असाल तेव्हाच यामध्ये दूध ॲड करायचं आणि थोडंसं तूप घालून खायला घ्यायची. तर इथे आपली इन्स्टंट गव्हाची खीर जी आहे ते बनवून तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त share करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका रेसिपीबरोबर. धन्यवाद.